परतूर तालुक्यातील गोळेगावात आज आगळं वेगळं आंदोलन पाहायला मिळालं. प्रशासनाच्या दिरंगाईमुळे त्रस्त झालेल्या गावकऱ्यांनी गांधीगिरीचा मार्ग स्वीकारत अधिकारी अनुपस्थित असताना खास तयार केलेल्या प्रतिकात्मक खुर्चींना हार घालून अनोखा निषेध केला. हा आहे तो दृश्य. तीन फोटो फ्रेममध्ये त्यामध्ये रिकामी खुर्ची आणि त्यावर फुलांच्या माळा, ज्यावर तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक अशी नावे लिहिलेली आहेत. ग्रामस्थांच्या आरोपानुसार ज्यावेळी पूर परिस्थिती झालेल्या पडझडीचे अनुदान, अतिवृष्टीचे अनुदान, खुर्ची तयार करण्यात आलेल्या वितरणात होत आलेल्या मोठ्या विलंबामुळे शेकडो कुटुंबाचे आर्थिक संकट वाढले आहे. वाट पाहायची दिवस अधिकारी येत नाहीत, आमच्या अर्जाची पडताळणी होत नाही, म्हणूनच आम्ही अनोखा सत्कार केला. गावकरी अधिकाऱ्यांसाठी खास सत्कार कार्यक्रम आयोजित केला होता, परंतु एकही अधिकारी उपस्थित नसल्यामुळे ग्रामस्थांनी रिकाम्या खुर्चींनाच मानाचा हार घालून प्रतिकात्मक सन्मान केला. गोळेगावातील हे आंदोलन आता संपूर्ण तालुक्यात चर्चेचा विषय ठरला आहे. गावकऱ्यांनी निवडलेली गांधीगिरी पुढे काय निर्णय?